तर चोवीसच्या विधानसभेमध्ये तुम्ही आम्ही जे स्वप्न पाहिलंय, या दादांना राज्याचा मुख्यमंत्री म्हणून पाहायचं, ते स्वप्न पूर्ण झाल्याशिवाय आपण स्वस्थ बसायचं नाही, हे युवकांच्या अध्यक्षांनी सांगितलं.
आपलं जे स्वप्न आहे अजितदादांना मुख्यमंत्री बनवायचं आहे, ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी अल्पसंख्याक असतील, भटके विमुक्त असतील, दलित असतील, आदिवासी असतील, ओबीसी असतील, ह्या सगळ्यांची शक्ती आपल्याला बरोबर घ्यावी लागेल. आणि ही जी आमची भूमिका आहे ही भूमिका सर्व पक्षांची आहे, सर्व नेत्यांची सुद्धा आहे, हे लक्षात ठेवा.
बाबांनो, जरा दमाने घ्या ना, जरा कळ सोसा. इतकं लगेच सारखं मुख्यमंत्री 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 असं करू नका. पहिल्यांदा आपली संघटना मजबूत करू. ज्या भागामध्ये संघटना नाही तिथपर्यंत संघटना पोहोचू.